या गुरु शिष्याचे नाते. जसे आपल्याला माहीत आहे की गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ
खुशियों का दिन आज है, ला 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 ला, बागों में बहार है, खुशियों का दिन आज है, प्रेम भाव से आप सभी का स्वागत करते.
गुरुपौर्णिमा अर्थात व्यासपौर्णिमा शालेय स्तरावर हा विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सर्वात आवडीचा उत्सव. बृहन्मुंबई महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभाग, मुंबई पब्लिक स्कूल, सखाराम तरे मार्ग, दहिसर पश्चिम.
सेंटेन्स बोलेल ते एवढंच की education is the best tool for the all round development of every individual. की तुमच्यासाठी आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी सगळ्यात मोठं जर कुठलं टूल असेल तर ते आहे फक्त एज्युकेशन.